नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाचं थैमान. सविस्तर बातमी अशी, प्रशासनाने नंदुरबार जिल्ह्याला येलो अलर्ट दिला होता. यातच नंदुरबार जिल्ह्यातील काही भागांमध्ये पावसाचे थैमान पाहण्यास मिळाले. यातच धडगाव तालुक्यातील काकडदा परिसरामध्ये अतिशय जोराचा पाऊस झाला. तसेच प्रकाशा परिसरात देखील, शहादा तालुक्यातील प्रकाशा परिसरात ही आपल्याला पाऊस झाल्याचं दिसलं. तसंच शहादा तालुक्यातील अनेक भागांमध्ये, अनेक गावांमध्ये हा अवकाळी पाऊस बरसल्याचे चित्र होते. सायंकाळी अवकाळी पाऊस हा जोरदार झाल्याचं चित्र पाहण्यास मिळाले. यातच धडगाव परिसरामध्ये काकडदा या गावात आपल्याला जोरदार पाऊस आणि त्याची हजेरी या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. तसेच विविध खेड्यांवरती पाऊस पडल्याचे चित्र आहे. यात शहादा तालुक्यातील लहान लोणखेडा तसेच कुळावद, प्रकाशा, वडाळी परिसरात जोरदार पावसाने हजेरी दिल्यामुळे शेतकऱ्यांची तारंबळ उडाली. शेतकऱ्यांचा कापूस देखील शेतात आहे. तसेच आणि हरभऱ्याची पेरणी झाल्यामुळे हरभऱ्याला देखील याचा फटका बसू शकतो. तसेच विविध पिकांना फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातच पहिला हंगाम हा अतिशय दुःखदायक होता. त्यातच सुरू होणाऱ्या या हंगामाची देखील अवकाळी पावसाने सुरुवात झाल्यामुळे शेतकरी पूर्णपणे हैराण झालेला आहे. विविध परिसरात पाऊस पडल्यामुळे शेतकरी आपल्याला बेचैन दिसत आहे. प्रशासनाने दिलेल्या सतर्कतेच्या इशाऱ्यानंतर हा पाऊस झालेला आपल्याला नंदुरबार जिल्ह्यात दिसत आहे.